जय शंभूराज मित्रांनो, स्वागत आहे आपल्या टेक बॉय मराठी या यूट्यूब चॅनेलवर. आजचा व्हिडिओ एकदम इम्पॉर्टंट आहे आणि ह्या टॉपिकवर तुम्हाला सांगतो बरेचसेच व्हिडिओ तुम्हाला भेटणार नाहीत यूट्यूबवर. कारण तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जसं की याच्या मागे मी एक व्हिडिओ बनवला होता जी की तुम्ही व्हॉट्सअपला व्ह्यू वन्स मोडमध्ये तुम्हाला कोणी फोटो सेंड केला तर तुम्ही तो बरेचसेच वेळा पाहू शकत होता. पण आता तुम्हाला एक गोष्ट सांगतो, हीच प्रोसेस जर आपण इंस्टाग्रामला जर केली, इंस्टाग्रामला समजा तुम्हाला एखाद्या व्ह्यू वन्स मोड फोटो सेंड केला, तुमच्या गर्लफ्रेंड असो किंवा कोणी तुम्हाला सेंड केला असेल तर तो फोटो तुम्ही 100 वेळा नाही तर 200 वेळा तर पाहू शकता का, म्हणजे एकच फोटो तुम्ही रिपीट रिपीट पाहू शकता का नाही, ते आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि हे पॉसिबल आहे का नाही, ऑलरेडी तुम्हाला माहिती आहे व्हॉट्सअपवर हे पॉसिबल आहे आणि कसं व्हॉट्सअपवर करायचं काय सगळं काय तुम्हाला डिटेल्समध्ये जर व्हिडिओ हवा असेल तर आपल्या चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड केला किंवा याच्यावर मी सेपरेट एक व्हिडिओ नक्की बनवेन. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो की व्हॉट्सअपला पॉसिबल आहे का नाही हे सगळ्यात पहिले तर तुम्हाला समजून घ्यायचं आहे. व्हॉट्सअपला पॉसिबल आहे पण इंस्टाग्रामला पॉसिबल आहे का नाही, कशा पद्धतीतून हे करू शकता, काय करावं लागेल, सगळं काय डिटेल्स सांगतो. त्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, शेजारची बेल आयकन ऑन करा, म्हणजे मी इथून पुढे जे व्हिडिओज अपलोड करेन त्याची तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. सगळ्यात पहिले आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवर जाऊ आणि सगळं काय डिटेल्समध्ये ते आपण जाणून घेऊ. तर आता आपण आपल्या मोबाईलच्या होम स्क्रीनवर आलोय. सगळ्यात पहिले सांगतो तुम्हाला, जसं की व्हॉट्सअपला तुम्ही कोणाला सुद्धा व्ह्यू वन्स मोडमध्ये फोटो आता सेंड करणं सुद्धा अवघड झालं आहे, कारण ते सेफ नाही, तुम्ही किती पण वेळा पाहू शकता. ओके, पण इंस्टाग्रामला हे पॉसिबल आहे का नाही सगळं काय सांगतो आणि ह्या टॉपिकवर तुम्हाला सांगतो डिटेल्समध्ये माहिती आत्तापर्यंत तुम्हाला कोणीसुद्धा दिलेली नसेल. सगळ्यात पहिले तुम्हाला सांगतो काय करायचं आहे, जसं की आता मी इंस्टाग्राम असेल ते ओपन करून घेतो. जसं की माझं इंस्टाग्राम असेल ते मी इथून अशा पद्धतीने ओपन करून घेतो. इंस्टाग्राम मी ओपन केल्यानंतर जसं की आता इंस्टाग्राम ओपन केलं, त्यानंतर मी काय तो मेसेजमध्ये गेलो होतो. मेसेजमध्ये गेल्यानंतर बघू शकता येथे या व्यक्तीला मला व्ह्यू वन्स मोडमध्ये एक फोटो सेंड करायचा आहे. ओके, सगळ्यात पहिले तर इथे काय करायचं आहे, तुम्हाला इथे कॅमेऱ्याचा एक ऑप्शन भेटेल, बघू शकता. कॅमेऱ्याच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करून घ्यायचा आहे. कॅमेऱ्याच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर इथून तुम्हाला गॅलरीचा इथे खाली बघू शकता ऑप्शन दिसेल. जसं की इथे गॅलरीचा ऑप्शन आहे बघू शकता, इथे मी क्लिक करून इथे गॅलरीचा, तर तेव्हा मी क्लिक करतो. त्या गॅलरीच्या ऑप्शनवर इथून क्लिक केल्यानंतर तुम्हाला जसं की आता इथून बघू शकता गॅलरीचा ऑप्शन आहे. ओके, जसं की इथून मी बॅक आलो, फिरशी मी इथून जी की आहे ओपन करून घेतो. ओके, ओपन केल्यानंतर तुम्हाला काय करायचं, जसं की आता बघू शकता इथून मी जी की असेल इथून अशा पद्धतीतून मी ओपन करून घेतलं. ओके, गॅलरीच्या ऑप्शनवर मी क्लिक केलं आहे. तर इथे गॅलरीच्या ऑप्शनवर क्लिक केल्यानंतर येथे बघू शकता तुम्हाला काय करायचं, जसं की आता समजा एखादा फोटो रँडमली मी सिलेक्ट करून घेतो. जसं की आता बघू शकता इथून मी जी की आहे हा फोटो मी सिलेक्ट केला आहे. ओके, हा फोटो मी सिलेक्ट केला आहे, पण आता हा व्ह्यू वन्स मोडमध्ये कशा पद्धतीतून सिलेक्ट करायचं ते समजून घ्या. जसं की बघू शकता येथे तुम्हाला व्ह्यू वन्सचा ऑप्शन भेटतो बघू शकता. त्यासाठी तुम्हाला सांगतो येथे कसं असेल, ऑल रिप्लाय असेल, त्यानंतर ते क्लिक करून कीप इन चॅट येईल आणि पुन्हा इथे येईल व्ह्यू वन्स अशा पद्धतीतून येईल. म्हणजे काय, तो फोटो आहे तो एकदाच बघू शकतो. त्यानंतर मी हा सेंड केला. ओके, बघू शकता फोटो आहे तो इथून अशा पद्धतीतून सेंड झाला आहे. जे की माझं दुसरं अकाउंट असेल ती मी इथून ओपन करून घेतो. जसं की इथून मी जातो आणि हे अकाउंट आहे ते मी ओपन करून घेतलं आहे. ओके, हे अकाउंट ओपन केल्यानंतर बघू शकता थोडंसं रिफ्रेश करतो, बघू शकता मेसेज आला आहे. तर येथून बघू शकता जो की फोटो आहे तो ह्या चॅटवर आपल्या आलेला आहे. ओके, तर येथून मी ओपन करून घेतो. ओके, ओपन केल्यानंतर बघू शकता इथं बघू शकता व्ह्यू वन्स फोटो इथे आलेला आहे, म्हणजे हो फोटो आहे तो मी एकदाच बघू शकतो. ओके, जसं की बघू शकता मी एकदा क्लिक केलं, एकदा क्लिक केल्यानंतर स्क्रीनशॉट काढायचा प्रयत्न समजा केला तर बघू शकता स्क्रीनशॉट जी की आहे बघू शकता स्क्रीनशॉटसुद्धा याचं निघत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा, स्क्रीनशॉटसुद्धा निघत नाही. जसं की आता बघू शकता याच्यावर आता क्लिक केलं मी तो फोटो ओपनच होत नाही. तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा, इंस्टाग्राममध्ये आत्तापर्यंत असं एकसुद्धा ऑप्शन नाही की व्ह्यू वन्स मोडमध्ये तुम्ही जो फोटो सेंड कराल तो तुम्हाला एकदाच बघावा भेटणार आहे, सारखा सारखा तुम्हाला भेटू शकत नाही. त्याचं तुम्ही स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकत नाही, त्यांच्या पॉलिसी आहेत आणि तुम्हाला ती काय ते सेव्हसुद्धा करता येत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवा. आता व्ह्यू वन्स मोडमध्ये मी फोटो सेंड केला, जसं की हा सुद्धा केला तर बघू शकता याच्यावर क्लिक केल्यानंतर जी की आहे लाईक जात आहे, पण जो की फोटो आहे तो ओपन होत नाही. त्यामुळे तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जे की म्हणतात का ना व्ह्यू वन्स मोडमध्ये अशा पद्धतीने असं ओपन करा, हे फोटो सेफ नाहीत. आणि तुम्हाला सांगतो हे फोटो आहेत ते व्हॉट्सअपवर सेफ नाहीत पण इंस्टाग्रामवर सेफ राहतील. व्ह्यू वन्स मोडमध्ये तुम्ही जर फोटो सेंड केला तर हा कोणीसुद्धा तो फोटो आहे तो तुमचा पाहू शकणार नाही. जसं की तुम्ही किती पण वेळा एकदाच तो पाहू शकतो, त्यानंतर तो स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकत नाही. ही एक गोष्ट लक्षात ठेवा. कितीही त्याने फोटो सेंड केले, जसं की आता बघू शकता मी फेरशी तुम्हाला इथून जसं की असं कॅमेरावर मी क्लिक केलं आणि इथून मी गॅलरी ओपन करून घेतो. जसं की आता इथून कोणताही एखादा इमेज माझ्याजवळ असेल बघू शकता, इथून आता बघू शकता आपण रँडमली एखादा इमेज, जसं की हा इमेज सिलेक्ट केला आणि इथून व्ह्यू वन्सवर सेंड केला. ओके, जो की आता फोटो सेंड झाला आहे समोरच्याला. जसं की आता इथून मी अकाउंट असेल चेंजसुद्धा करून घेतो, तुमच्यावर लाईव्ह प्रूफ तुम्हाला दोनदा जावत आहे. जसं की मी इथून जे काही फोटो आपला सेंड व्हायचा आहे, ओके, मी चेंज केलं अकाउंट. ओके, तर इथे बघू शकता इथे मला मेसेज येतो. ओके, तर मेसेजवर मी क्लिक केलं, मेसेजवर क्लिक केल्यानंतर बघू शकता इथे अशा पद्धतीने इंटरफेस येईल. त्यानंतर ह्याच्यावर मी क्लिक केलं, क्लिक केल्यानंतर बघू शकता पॉलिसी स्क्रीनशॉट काढायला गेल्यानंतर बघू शकता जी की फोटोसुद्धा स्टॉप होत नाही आणि मी स्क्रीनशॉटसुद्धा काढू शकत नाही आणि फोटो आहे तो डबल मी पाहूसुद्धा शकत नाही. त्यामुळे तुम्हाला सांगतो इंस्टाग्रामला आत्तापर्यंत असा अपडेट नाही. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ तो आपला जास्तीत जास्त शेअरही नक्की करा. तर चला आपण भेटूया उद्याच्या एक नवीन अशाच व्हिडिओमध्ये.